नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत, प्रहार संघटनेचे. आणि मुद्दा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रात गेले 5-6 महिने जे मराठा आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये सगळ्यात क्रुशियल रोल जो होता तो बच्चूभाऊंचा होता. त्यांनी अनेकदा मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढण्यासाठी भेटी घेतलेल्या होत्या, त्यांना पाठिंबा दिलेला होता. बच्चूभाऊ, तुम्हाला अपेक्षा होती की अशा पद्धतीचं वळण मराठा आंदोलनाला लागेल?
मला वाटतं ही मोठा प्रॉब्लेम आहे का आता नेमकं आंदोलन शांत होत चाललं आणि मग सरकार आता त्यांच्यावर जळ व्हायला लागली. पहिले जरांगे पाटलाचं आंदोलन सरकारवर भारी पडत होतं, आता सरकार जरांगेवर भारी पडत आहे पाटलावर, असं एकंदरीत दिसतंय. मला वाटतंय SIT चौकशी करायची असेल तर 250 लोकांच्या ज्या आत्महत्या झाल्या ज्या मराठ्यांच्या, त्याच्यावरही चौकशी केली पाहिजे. एकाएकी तुम्हाला शोधायचं असेल आणि त्याच्या मागचं बोलता धनी कोण आहे, कोण त्याला भडकवतं, ह्या चौकशी करा, काही हरकत नाही. पण मला असं वाटतं का यामध्ये जसं घर कोणं जाळले, कोणाच्या घरून ते सगळं झालं, हे शोधाशोध घ्यायला काही हरकत नाही. पण हा शोध का घेतला जात नाही का 75व्या वर्षापासून हे मराठे ज्या भागातले तितके आहे, खास करून मराठवाड्यातले, त्यांना जातीचा दाखला भेटला नाही, लाभ भेटला नाही, त्याच्यामुळे प्रचंड मागं गेला. अनुशेषासहित आरक्षण द्यायला पाहिजे ते तर भेटलंच नाही. पण आता सगळे सोयरे आणि विशेष मराठा म्हणून जे काही आरक्षण दिलं जातं यामध्ये लोकांचा संभ्रम निघाला पाहिजे, एवढं सरकारनं करणं फार महत्वाचं आहे. म्हणून मी मगा म्हटलं होतं का शिवाजी महाराजची शपथ माननीय एकनाथजीने घेतली, प्रभू रामचंद्राची शपथ फडणवीस साहेबांना घ्यावं.
मला अजून एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं हे आंदोलनाचं टायमिंग, म्हणजे एसआयटीचं टायमिंग बघा, त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी एसआयटी लागली. याच्या आधी तर अशा पद्धतीची टीका मनोज जरांगे यांनी भुजबळांवर केली होती, वडेट्टीवारांवर केली होती, नाना पटोलेंवर केली होती.
आता वेळ कसा आहे, आंदोलन थोडं हे झालं, शमलं आणि त्याच्यात मग आता
तुम्हाला याच्यामध्ये पॉलिटिक्स आहे असं वाटतंय की सरकारच्या बाजूने एका प्रकारे इम्पल्स रिॲक्शन दिली जाते?
मला वाटतं आखरी कसा आहे का या सगळ्या गोष्टीमध्ये अधिक चिघळून घेतल्यापेक्षा त्याला मूळ मागणीच्या बाहेर सरकारनं जरांगे पाटील साहेबांनी जाऊ नये आणि सरकारने जाऊ नये.
जरांगे पाटलांनी जी भाषा वापरली त्या भाषेबद्दल खूप आक्षेप.
ते भाषा बिलकुल आक्षेपार्ह आहे, मी त्याचं समर्थन करणार नाही.
तुम्ही जरांगे पाटलांना आत्ता काय सल्ला देणार आहात? कारण ते आक्रमक झाले, ते
आता आम्ही असं सांगतोय का आरक्षणाच्या बाहेर त्यांनी राजकीय याच्यावर काही बोलू नये. अगदी समाजाचे नेतृत्व म्हणून तुम्ही स्वीकारता आहे, तुम्ही राजकीय या बाबतीत या सगळ्या अडचणीत आपण पडू नये, कारण ते अधिक चांगलं समाजासाठीच फायद्याचे होईल. आणि जे आरक्षणाच्या बाबतीत काय असेल तेवढं आपण मला वाटतं रेटून धरावं.
त्यांना राग या गोष्टीचा आलेला दिसतोय की ज्या पद्धतीनं अजय बारसकर असतील, अचानकपणे त्यांच्या विरोधातले आवाज उठू,
जे जे काय कोणी आखरी षडयंत्र असतं, माणूस कुठं ना कुठं मूळ गोष्टी सोडून बाहेर ठिकाणी गेलं पाहिजे, त्याला बळी नाही पडलं पाहिजे.
तुम्ही त्यांच्या विरोधात जे आवाज जो उठायला लागला त्यांच्या विरोधातले ते आवाज, ते म्हणतात की हे सगळे लोकांना सरकारनं उभं केलेलं आहे आणि माझ्या विरोधात उगाच हे षडयंत्र रचलं जातं.
उभं करायचं काही गरज नसतं. काही काही लोकांचे आपलं व्यक्तिमत्व, व्यक्तिगत स्वातंत्र्य असतं, ज्यांना ज्यांना जे जे पटतं ते ते करत असतं. त्याला प्रत्येक गोष्ट हे सरकारमार्फत होते असं नाही आहे.
सगळे सोयरे सरसकट ते राजपत्र तुम्ही जे दिलं होतं वाशीमध्ये त्याच्यानुसार त्यांना मिळालं नाही, ही त्यांची पहिली तक्रार आहे. दुसरी तक्रार आहे त्यांची, गुन्हे मागे घेणार होता तुम्ही एक महिन्यामध्ये, 6 महिने झाले अंतरवालीतले गुन्हे मागे घेतले नाहीत, मग सरकारनं आम्हाला दिलं काय असं ते विचार.
नाही, बरोबर आहे. अधिसूचना ही काढलेली आहे. अधिसूचनामध्ये 6.5 लाख तक्रारी आले, 6.5 लाख. त्याचं निवारण होईल, ते किमान 1-1.5 महिना लागेल आणि ते जेव्हा निवारण होऊन अधिसूचना लागू होईल तेव्हा ते लागू होणार.
तुम्हाला सरकार म्हणून सरकारनं ज्या काही रिॲक्शन्स आता दिलेल्या आहेत, ज्या पद्धतीची भाषा आता सरकारच्या बाजूने भाजपचे नेते जरांगे पाटलांना उद्धव ठाकरेंच्या हस्तक, शरद पवारांच्या हस्तक, राजेश टोपेंच्या हस्तक म्हणतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की खरंच अशा पद्धतीचं तुम्हाला कधी वाटलं होतं? कारण तुम्ही अनेकदा भेटलाय त्यांना की ते कोणाच्या सांगण्यावरून काम,
मला तर काही असं वाटलं नाही कोणाच्या हस्तक आहे म्हणून.
तुम्हाला नाही वाटलं?
नाही,
जरांगे पाटलांना तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा अशा कुठल्याही गोष्टी?
बिलकुल असं काय ते तेवढा त्या तितक्या पुरतं मर्यादित विषय आहे.
अच्छा, तर हे होते बच्चूभाऊ कडू ज्यांनी सांगितलं की जर सरकारला एसआयटी चौकशी लावायचीच असेल तर त्यांनी 250 मराठा तरुणांनी आत्महत्या का केल्या त्याचीही चौकशी केली पाहिजे. आणि जेव्हा केव्हा आपण जरांगे पाटलांना भेटलो तेव्हा आपल्याला कधीही अशी गोष्ट जाणवली नाही की ते कोणाच्या तरी सांगण्यावरून आंदोलन करतायत किंवा काम करतायत. कॅमेरामन वैभवसह अभिजित, Mumbai Tak.